महाराष्ट्र राज्यामध्ये 2 लाख बांगलादेशी घुसखोर सापडले आहेत. भाजप नेते किरीट सोमय्या हे राज्यातील अनेक शहरामध्ये जाऊन तिथे बांगलादेशींचं वास्तव्य आहे तिथे जाऊन तेथील तहसीलदार यांना भेटून आतापर्यंत कारवाई करत आहेत आणि या कारवाईला भागही पाडत आहेत. आतापर्यंत 2 अधिकारी सस्पेंड झालेले आहेत. काही कनेक्शन हे मालेगाव शहरामध्ये सुद्धा आढळलेले आहेत. याकरता दोषींवर कारवाई व्हावी याकरिता तहसीलदारची भेट घेण्यासाठी व पोलीस स्थानकात पुन्हा जाण्यासाठी उद्या किरीट सोमय्या मालेगावला दौरा करणार आहेत. दरम्यान कल्याणमध्ये आज घुसखोर जेथे आहेत बांगलादेशातून आले आहेत ज्यांच्याकडे भारतीय बनावटीचे कागदपत्र आहेत त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या बांगलादेशवर कारवाई होऊन त्याची ताबडतोब हकालपट्टी करावी याकरिता आपण मागणी करणार आहोत असे मत त्यांनी यावेळेस प्रसार माध्यमाशी बोलताना केले. तर काही अधिकारी त्यांचे एक रॅकेट त्याचप्रमाणे बांगलादेशी एजंट यांचा यात समावेश असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे लवकरच आपण याचा पर्दाफाश करणार असं मत त्यांनी यावेळेस व्यक्त केले. Bureau report, Dombivli fast, Kalyan.
Bangladeshi रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचं कटकारस्थान महाराष्ट्रात 6 महिन्यापूर्वी त्याची रचना करण्यात आली. कल्याण तालुक्यात असे 1250 अर्ज आले आहेत. त्या संबंधी तहसीलदाराची विचारपूस चर्चा केली. एक मोठं कारस्थान, 2 लाख बांगलादेशी रोहिंग्यांना भारतात जन्माचं प्रमाणपत्र देण्याचं 1,23,000 दिले, 19,000 मंजूर झाले होते, त्यांना स्थगित करण्यात आले. आणि इथे जर सक्सेसफुल झाले असते तर पुढे काय झालं असतं. ठाणे जिल्ह्यात भिवंडीला मी जाऊन आलो, ठाण्याला जाऊन आलो. एकंदर महाराष्ट्रात आतापर्यंत 20 जिल्ह्यात ह्या बांगलादेशीच्या निमित्ताने माझे दौरे झालेले आहेत. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद देतो. आज मी मुख्यमंत्र्यांना एक आणखीन सूचना पाठवली आहे, जसं पासपोर्ट व्हेरिफिकेशनसाठी पोलीस स्टेशनमध्ये एक अधिकारी नेमला जातो, अशाच पद्धतीने जुने उशिराचे प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र मिळवण्याच्या प्रक्रियेत त्या पोलीस कडून व्हेरिफिकेशन करून घेतलं पाहिजे. मालेगाव वोट जिहाद फंडिंग घोटाळा मी काढला होता. आता एक नवीन माहिती समोर आली आहे. सिराज अहमद अक्रम अहमद महमूद बगाड यांनी 193 कोटी रुपये मालेगाव APMCचं नावाचा वापर करून काढून घेतला. त्यातनं सुमारे 50 कोटी रुपये हे बांगलादेशींना सर्टिफिकेट देण्याचा घोटाळ्यात वापरण्यात आले आहे. ओके, आलं आहे की ही जी गँग आहे त्यात दोन राजकीय पुढारी आहेत, दोन अतिरेकी संघटनांचे नेते आहेत आणि दोन बांगलादेशचे एजंट. या 6 लोकांनी मिळून हे षडयंत्र विधानसभा निवडणुकीचा प्रचाराचा काळात राबवलं. याची चौकशी ATSनी सुरू केली आहे. प्रशासनात जे तहसीलदार पातळीवर, नायब तहसीलदार ज्यांनी मोठ्या प्रमाणात जिथे इन्व्हॉल्वमेंट झालेली आहे, तर मालेगावचे 2 तहसीलदारांना निलंबित करण्यात आलं आहे. अमरावतीत पण एका तहसीलदारची चौकशी सुरू आहे आणि या सगळ्या तहसीलदारांना आता निर्देश देण्यात आले आहे की सगळ्या अर्जांचं पुन्हा रिव्हेरिफिकेशन करा. माझी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडे ही आहे की हे 2 लाख लोक ज्यांचा भारतात जन्म झाला नाही, त्यांच्याकडे कुठलाही कागद पुरावा नाही, बोगस कागदपत्र दिलेले आहेत, यांच्यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे. आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी उद्या मी मालेगावला पोलीस स्टेशनला माझा तक्रारीची पाठपुरावा करण्यासाठी उद्या पुन्हा एकदा मालेगावला जाणार. ज्या लोकांनी बोगस फर्जी डॉक्युमेंट दिलेत त्या सगळ्या बांगलादेशी मुस्लिमच्या विरोधात FIR झालाच पाहिजे. आता या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. 4,500 किलोमीटरची बॉर्डर आहे, नद्या आहेत, तिथून घुसखोरी कमी करण्यासाठी जे पावलं उचलली पाहिजे ते उचललीच पाहिजे. त्यात राज्य सरकारने पण तिथल्या, पण हा जो मी घोटाळा काढलाय हा तर पूर्ण महाराष्ट्राचाच आहे. तहसीलदारांना अधिकार दिल्यात गेल्यानंतर त्यांनी त्याचा जो दुरुपयोग केला, म्हणून सध्या माझं लक्ष या घोटाळ्यावर आहे. एका महिन्यात मला खात्री आहे याच्या सगळं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होणार. 2 अधिकारी सस्पेंड झाल्या, आणखी दोघांची चौकशी सुरू आहे. आता ह्या जे बांगलादेशी घुसखोरवर खोटे डॉक्युमेंट दिले त्या संदर्भात फौजदारी कारवाई, त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा यासाठी उद्या मी मालेगाव पोलीस स्टेशनला जाणार.